राज्य शासनाच्या थंड प्रतिसादाला मराठा आंदोलकांकडून रास्ता रोकोने उत्तर. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारकडून कोणताच प्रतिसाद मिळत नसल्यामुळे महाराष्ट्रात राज्यभर चक्काजाम आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट नांदेड परभणी महामार्गावर गिरगाव पाटी येथे गिरगावचे सरपंच नादरे पाटील व अन्य मराठा आंदोलकांकडून मागील एक दिवसापासून रास्ता रोको सुरू आहे. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हजारो वाहनांची प्रचंड रांग देखील लागलेली आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या सरसकट पूर्ण कराव्या यासाठी त्यांना पाठिंबा देण्याकरिता हे पाऊल उचललं आहे असे राजमुद्राशी बोलताना सांगण्यात आले आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन अजून तीव्र छेडण्यात येईल आणि महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा गंभीर इशारा देखील आंदोलकांनी यावेळी दिला आहे. आंदोलनामुळे सामान्य लोकांना मात्र त्रास सहन करावा लागत असून औरंगाबाद मुंबईवरून आलेले नांदेडकडे जाणारे आणि नांदेडवरून मोठमोठे शहराला जाणारे वाहने मात्र मागील चोवीस तासापासून रस्त्यावरच अडकून आहेत.
आपलं स्वागत आहे. आज आम्ही आहोत नांदेड परभणी नॅशनल हायवे क्रमांक एकसष्ट वर आणि इथे आज गिरगाव येथे आंदोलन सुरू आहे. आंतरवेली सराटीच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गिरगावचे सरपंच स्वतः आज इथे सकाळपासून आंदोलनाला आहेत आणि रस्ता रोको केलेला आहे. तर आपण इथे पाहू शकता की प्रचंड गाड्या वाहनं आपल्याला थांबलेली दिसत आहेत आणि रस्ता इथे जाम झालेला आहे आणि सकाळपासून इथे ट्रॅफिक जाम आहे आणि सगळीकडेच आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहतोय की जनसमुदाय इथे दिसत आहे. तर आंतरवेली सराटीच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गिरगावचे सरपंच आपल्या सोबत आहेत. तर आपण काय सांगू शकता?
जे सरकारनं जे सगळे सोयरे जे कायदा आहे ते लवकरात लवकर पारित करून जरांगे पाटलांना हे सहकार्य करावे.
जोवर आरक्षण देत नाही तोवर आम्ही इथून हटणार नाही. बेमुदत संप आहे आज.
बेमुदत आपला रस्ता रोको.
जिजाऊ ब्रिगेडच्या maharashtra राज्याच्या प्रदेश प्रवक्ता डॉक्टर भारती मडवई देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. मॅडम, आपलं काय म्हणणं आहे?
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. खरं तर जरांगे पाटील जवळजवळ एक वर्ष वर्षभर होत आलाय की समाजाची दिशाभूल चालू आहे. आताही वाशीमध्ये चक्काजाम होणार होता, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब तिथे आले, त्यांनी मोठमोठी आश्वासनं दिली, पण त्या आश्वासनाची पूर्तता अजूनही झालेली नाही. आज बघत आहोत तिथे समाज बांधव संतप्त आहे. त्यांचं संतप्त असणंही साहजिक आहे, कारण आज या ठिकाणी लेकरं बाळं घेऊन महिला सुद्धा दिवसभर उन्हातान्हात रस्ता रोको करत होत्या. तर हे लोक सगळे रस्त्यावर आलेले आहेत, कारण एकच आहेत की सरकारला अजूनही जाग येत नाहीये. माणूस मरणाच्या दारात आहे, माणसं मेली तरी चालेल, मात्र सरकार अजूनही सुप्त झोपेत आहे. त्यांना जागा करण्यासाठी आमचे समाज बांधव सकाळपासून या ठिकाणी बेमुदत रस्ता रास्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि जोपर्यंत मुख्यमंत्री जरांगे पाटलांचे ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य करत नाही, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाही, आरक्षण मान्य करत नाही, तोपर्यंत हे चालूच राहणार आहे, असे बांधवांची या ठिकाणी हे आहेत. तर मीही सरकारला विनंती करते, की विनंती वजा इशारा देते की जर लवकरात लवकर आपण जागे होऊन मराठा समाजाला ठोस असा आरक्षणाबद्दल जर काही आम्हाला पाठपुरावा जर केला नाही आणि आरक्षण जर जोपर्यंत देत नाही तोपर्यंत कदाचित हे चालू राहील आणि जे काही नुकसान होईल त्याला फक्त सरकार जबाबदार राहील. जय जिजाऊ.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
दुसरा एक प्रश्न मी इथील जन समुदायाला विचारू शकतो की मागच्या वेळी जे आपल्याला एक पत्र देण्यात आलं, ज्याला आपण परिपत्रक म्हणतो, बरोबर आहे, त्या पत्रकामध्ये सगळे सोयरे हा शब्द जोडण्यात आला आणि पितृसत्ताक संस्थांना आरक्षण देण्यासाठी वट हुकूम देण्यात आला. त्यानंतर तिथे कोणतीही कारवाई झाली नाही. त्यानंतर वाशीमध्ये आपण विजयाचा गुलाल उधळताना देखील पाहिलं आणि बारा तारखेपर्यंत आम्ही विशेष अधिवेशन घेऊ असं सुद्धा जरांगे पाटलाला सांगण्यात आलं.
आश्वासन देण्यात
परंतु आज बारा तारीख गेली, सोळा तारीखची संध्याकाळचे सहा वाजले आहे, कुठलंही अधिवेशनही झालेलं नाही. तर यामध्ये आपल्याला शिंदे सरकार जरांगेची आणि सोबतच मराठा समाजाची फसवणूक करत आहे का असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के वाढते आम्हाला,
निश्चितच.
तर यावर आपलं काय मत आहे?
शंभर टक्के
हे बघा सर, त्यामध्ये तुम्ही जे प्रश्न विचारलाय शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के शिंदे सरकारनं आमच्या मराठ्यांच्या पाठीमध्ये सुरा खुपशीला आहे.
मराठा समाज
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे परिपत्रक काढल्याच्या नंतर त्यांनी त्या दिवशी मुंबईमध्ये त्यांच्या मंत्रिमंडळानं आश्वासन दिलं होतं की दोन दिवसामध्ये कायदा पारित करतो आणि तुमचं पूर्ण मराठा आरक्षण देतो.
पारित करू,
मात्र तिथं आम्ही पन्नास टक्के जितलो असं आम्ही गुलाल उधळला. पाटलांनी एवढं सांगितलं होतं, गुलाल आमचा महागुलाल आणखीन उधळायचा राहिला होता. पाटलांनी गुलाल उधळा म्हणून फक्त आता त्या दिवशी जे परिपत्रक दिलं म्हणून आपण ते गुलाल उधळला. मात्र त्यांनी दोन दिवसात जे सांगितलं होतं आणि त्यांनी म्हणतात की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे. त्यांनी जर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली असतील आणि ते खरे जर मावळे असले असते तर दोन दिवसाचं अधिवेशन घेतो म्हणून असं खोटं बोललेच नसते. कारण त्यांच्या शपथीमध्ये पण खोटेपणा आहे आणि त्यांच्या आश्वासनामध्ये पण खोटेपणा आहे.
आणि शिंदे मराठा समाज नव्हतं.
जर तसं ते त्या याच्यावर त्यांना जर खरंच तेवढं असलं असतं का तात्पर्य, तर तिसऱ्या वेळेस जरांगे पाटलांना उपोषणाला बसायची वेळ आली नसती.
बस वेळच आली नसती.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न मी आपल्याला विचारतो की एकीकडे जरांगे पाटलाच्या आंदोलनाला मुख्यमंत्री पाठिंबा देतात आणि कार्यक्रमामध्ये येऊन परिपत्रक देतात, त्यांच्याच मंत्रिमंडळातले एक मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ, त्याच दिवशी कार्यक्रमाला ते आंदोलनाला विरोध करतात आणि मराठ्यांना मागच्या दाराने ओबीसीचं आरक्षण देत आहे म्हणून स्वतः टीका करतात. दुसरे एक मंत्री आहेत स्वतः देवेंद्र फडणवीस, ते असे म्हणतात की कोणत्याही मराठ्यांवर झालेल्या आंतरवेली सराटी असेल किंवा बीडच्या घटना असतील, कुठल्याही केसेस आम्ही वापस घेणार नाही. तर कॅबिनेट स्वतःचा असताना मुख्यमंत्र्याच्या शब्दाला वजन नाही का? दोन स्वतःच्याच मंत्रिमंडळातले मंत्री उघडपणे विरोध करत आहेत, आपलं काय मत आहे?
कारण तिघांचे बी मत आम्हाला मराठा आरक्षण देण्यापासून त्यांचं मतच नाही आहे. जर ते एकूण एकावरती ढकल ढकला ढकल करत आहेत आणि त्यांचं आश्वासन ते म्हणतात अंतरवालीमध्ये झालेला हल्ला तिथले झालेले केसेस, बीडमधले जे केसेस आहेत ते घेतले नाही, मान्य आहे, त्यांनी मागे घेईना झालेत, त्यामुळेच तर पाटील आमचे आणखीनही त्याच्यावर ठामपणे बसलेले आहेत ना. जे सगळे सोयऱ्याचा कायदा असेल, ते जे काही केसेस झालेले आहेत जोपर्यंत ते मागे घेणार नाहीत तोपर्यंत ते ठाम आहेत.
अजित पवारचे अजित पवारचे एका दिवसात घेतल्या, अजित पवारच्या एका दिवसात घेतल्या, छगन भुजबळच्या घेतल्या, याच्या कसं काय घ्यायला तर आमचे प्रॉपरचे अशोक चव्हाण याचा
नाही, ते तर अहो ते तर धुतल्या तांदळाने झाले होते. अजित पवार असतील, शरद पवार असतील, छगन भुजबळ असेल,
ते वॉशिंग मशीन मध्ये गेले ना, तुम्हाला सगळ्यांना वॉशिंग मशीन मध्ये जा, सगळे स्वच्छ होतात.
जो आदर्श घोटाळा आला, अशोक चव्हाणला तुम्ही डायरेक्ट घेतलं, क्लीन चिट दिली, तुम्ही राज्यसभा देऊ शकता एका दिवसात, तर आमच्या मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न का
दिवसात तुम्ही
एकीकडे
नाही शकता?
तुम्ही रात
एकीकडे एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असताना मराठा समाजाचेच नारायण राणे, ज्यांनी स्वतः नारायण समिती नारायण राणे समितीचे अध्यक्ष
हो तो तो तर
जातीवंत मराठा, जातीसाठी मराठा.
त्या हरामखोराचं नाव
येणाऱ्या काळात त्याला कळलं,
त्याला काय म्हणता तुम्ही? त्याचं नाव आहे काढू नका आमच्या समोर.
एकीकडे एकीकडे मराठा आरक्षणाला त्यांचा विरोध आहे, परंतु स्वतः जेव्हा अशोकराव चव्हाण
सर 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 सर
त्याला येणाऱ्या काळात कळल ना.
एक प्रश्न होऊ द्या, प्रश्न होऊ द्या, उत्तर द्या, चांगलं उत्तर, प्रश्न होऊ द्या, आधी प्रश्न होऊ द्या, महत्वाचा प्रश्न आहे.
विरोध एक मिनिट, नाही नाही आला सर, ऐका दोन मिनिट, तुमचा प्रश्न तुम्ही म्हणताय सर सर एकच मिनिट, त्यांचा मराठा आरक्षणाला जर विरोध असेल, पहिली गोष्ट तो मराठ्याचा आहे किंवा नाही त्याचं ते डीएनए चेक करणं महत्वाचं आहे आणि त्याचा विरोध करणं काय न करणं काय आम्ही त्याला तात्पर्य मानत नाही आणि त्याची आम्हाला गरजही नाही.
टेस्ट करावं लागेल आम्हाला. ते
आमच्यासाठी आमचा एकमेव सर्वसामान्यातला माणूस आहे तो जरांगे पाटील.
सर्वसामान्यातला माणूस जरांगे पाटील
शेवटचा आदेश आणि अंतिम असेल
एकीकडे एकनाथ शिंदे मराठ्यांना आरक्षण देतो असा शब्द देतात, दुसरीकडे आमच्या भाजप पक्षाचा डीएनए हा ओबीसी आहे असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात. त्यांच्याच कॅबिनेटचा मंत्री मराठा आरक्षणाविरुद्ध गरळ ओकताना आपल्याला भुजबळ साहेब दिसतात. त्यांनीच पाळलेला जो वकील आहे गुणरत्न सदावर्ते, तो देखील मराठा आरक्षणाला विरोध करतो. असं सगळं असताना भाजप हा मराठ्यांसोबत डबल गेम करतोय का, आपल्याला काय वाटतं?
येणाऱ्या काळात कळलच ना आता,
सर.
येणाऱ्या काळात
हा गेम बीजेपीचा शंभर टक्के आहे.
येणाऱ्या काळात कळलं त्याला.
येणाऱ्या काळामध्ये त्याला शंभर टक्के कळवून देऊ आम्ही.
निवडणुकांपुरती फक्त काहीतरी चाल ढकल चालू आहे.
हा,
एकाने मारायची ऍक्टिंग करायची, एकाने रडायची ऍक्टिंग करायची.
लढायची ऍक्टिंग करायची मंत्री हा
हे सगळेच्या सगळे मंत्री एकाच ताटात खाणारे आहे, त्यात ते कोणत्याही पक्षाचे असो आणि कोणत्याही काही काही त्यांच्यात वाद झाले नाही.
डीएनए म्हणतात सर, आज मराठा वोटिंगवरच बीजेपी सत्तेत आलेले. एकशे सहा आमदार का उगत आले नाही? आज आपले त्या एकशे सहा मध्ये किती आमदार असतील? कमीत कमी साठ ते सत्तर आमदार मराठा आहेत. राहिला विषय ते तीस टक्के असतील तर हे साठ टक्के जर मराठ्यांना उद्या बीजेपीला मतदान नाही केलं तर बीजेपी सत्तेत येऊ शकणार नाही आणि कोणताच पक्ष सत्तेत येणार नाही.
मागच्या सहा दिवसापासून जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. काल आपण सगळ्या महाराष्ट्रांनी पाहिलं, त्यांच्या नाकांमधून रक्त येत होतं, हातरुमालही रक्तानी भरला होता. कुठलाही शासनाचा प्रतिनिधी तिथं आलेला नाही.
आलेला नाही. अक्षरशः त्या जागी आम्ही होतो.
काल एक उपायुक्तही आले होते, उपायुक्तांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा आता बांध फुटलेला आहे. तर भविष्यामध्ये जे काही वकील पुढे लावलेत किंवा मंत्री लावलेत पुढं, आणि मराठा आरक्षणावर ज्यावेळेस आंतरवली सराटीत हल्ला देखील झाला, हल्ला झाला तेव्हा दोन अडीचशे पोलीसवाले फौजफाटा घेऊन आले, अक्षरशः महिलांना मुलांना देखील ठोकून काढलं, अनेक महिलांना डोके शिवून काढायला लागले, पाठीला शिवायला लागला, अनेक लोकांना मार देखील लागला. तर हे सगळं मराठा समाज विसरणार आहे का आणि भविष्यामध्ये भाजपाला साथ देणार आहे का?
याचे पडसाद होतील सर, आमचा अंत शांततेचा अंत पाहू नका.
निवडणूकच कशी होते ते
शंभर टक्के याचे पडदा तीव्रच होणार आहे.
जोपर्यंत शांत तोपर्यंत
आम्ही एक गाव एक उमेदवार नाही, प्रत्येक तालुक्यात चारशे पाचशे असे उमेदवार उभे करणार. निवडणूक होतील, त्यानं जरी आमच्यावर जुलमत लादली ती आम्ही होऊ देणार नाही.
एकीकडे मुख्यमंत्र्याचा मुलगा खासदार शिंदे, श्रीकांत शिंदे यांचं असं म्हणणं आहे की बाबा अधिवेशन घेणं सोपं नाही, त्याला शासकीय परवानगी लागते आणि वेगवेगळ्या पद्धती लागतात.
तुम्हाला रातोरात शपथविधी करता येतात.
त्या पद्धतीमधून त्या पद्धतीनुसार त्यांचं असं म्हणणं आहे की अजून थोडा वेळ दिला पाहिजे. तर एकीकडे अचानक अधिवेशन लागतात, मंत्री अचानक फुटतात आणि सुरतला जातात, मग सुरत मार्गे गुवाहाटीला पळून जातात आणि कुठलं तरी ते गोव्याला येतात आणि अचानक संसदेचं अधिवेशन लागतं, विधिमंडळाचं अधिवेशन लागतं. मग मराठा आरक्षणाच्या बाबतीत अधिवेशन घेताना सर्व पक्षीय आमदारांना लकवा आला आहे का? आपल्याला काय वाटतं?
दादा, लकवा नाही सर, या आमच्या मराठ्याची गत
लकवा नाही सर, त्याच्यापेक्षा बेकार त्यांची पोझिशन आहे. कारण त्यांना जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं, तुम्ही आता स्पष्टीकरणच दिलेलं आहे, गुवाहाटीला गेले, गुवाहाटीहून आले आणि त्यांना एका दिवसामध्ये उदा विधेयक हे घेतलं, मग यायला इथं आमच्या मराठ्यांसाठी मराठ्यांसाठी त्यांना घेता येत नाही का?
रातोरात शपथविधी घेता येते त्यांना.
खरी त्यांच्या या डीएनए मध्ये ते खोट आहे.
साडेचार वाजता राष्ट्रपती राजवट
आणि त्यांना मी तर म्हणतो ते आपले शिंदे असतील का कोणी असतो, त्यांना तर मी म्हणतो मराठा म्हणण्याचा सुद्धा आता अधिकार राहिलेला नाही.
साडेचार वाजता यांना राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट हटवा येते, त्यांना त्या शपथविधी घेता येते. तर अशा प्रकारे मग आम्हाला एका म्हणजे अधिवेशन न बोलवायला यायला काय हरकत आहे? म्हणजे अधिवेशन बोलून तर डायरेक्ट निर्णयच होणार आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी राज्यपाल याच्या मर्जीनुसारच होणार आहे. महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात याच्या आधी दोन उपमुख्यमंत्री कधी झाले ते सुद्धा यायला करता आले. आणि जेव्हा आमच्या गोरगरीब लेकराच्या भविष्याचा विचार त्यावेळेस हे नियम या अटी का मुळे लागतात? कारण मराठी यायचं.
जनतेमध्ये रोष काय आहे? आंदोलन आक्रमक झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अर्ध्या रात्री पहाटेचा शपथविधी घेता, अचानक राष्ट्रपती राजवट देखील काढता. एकीकडे मंत्री गरळ ओकताना दिसत आहे, जरांगेची तब्येत वरच्यावर खालावत आहे. आंतरवेली सराटीमध्ये देखील जनसमुदाय भरपूर जमलेला आहे. आताच हात हातीवरता आले असता एक लाखापेक्षा जास्त गर्दी जमलेली आहे आणि असं जर चालत गेलं तर महाराष्ट्राची परिस्थिती ही आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र पेटण्याची देखील जनतेचा विचार करण्यासाठी राज्यकर्त्यांनी वेळी जर वेळ नाही दिला तर हरियाणा आणि पंजाबमध्ये पेटले
महाराष्ट्रात
देखील महाराष्ट्रात पेटण्याची. आज नॅशनल हायवे एकसष्ट नंबरवर आहोत आणि जाणलेला आहे प्रचंड चीड. परत आपण वेळोवेळी आंदोलन कव्हर करत जाऊया. इथंच मी आपली रजा घेतो. Rajmudra News Live तर्फे नांदेड येथून मी डॉक्टर सुजित येवलीकर आपली.
जय.
एक मराठा.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.